जमदग्नीला पाच पुत्र होते. सर्वात लहान परशुराम. जमदग्नीचा संसार उत्तम चालला होता. त्याच्या सेवेत खंड पडू नये याची रेणुका काळजी घेई. त्याची साधना, व्रत, वैकल्य व्यवस्थित चालावीत म्हणून त्याला मदत करी. स्नानसंध्या वेळच्या वेळी व्हावी याकडे तिचे लक्ष होते. पण एक दिवस त्याकडे जरा दुर्लक्ष झाले. रेणुका जवळच्याच सरोवराकाठी स्नानासाठी गेली होती. ते तिचे रोजचे ठिकाण होते. आत जाते तर तेथे मोठ्या मोठ्याने बोलण्याचे, हसण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. एकांतात असलेल्या सरोवराकाठी आज कोण आले म्हणून तिने कुतूहलाने पाहिले तर चित्ररथ गंधर्व आपल्या स्त्रियांसहित सरोवराकाठी आंघोळ करीत होता. सोबत त्यांच्या स्त्रिया होत्या. त्यांची मस्तपैकी जलक्रीडा चालली होती. एकमेकांवर पाणी उडवीत होते. निरनिराळे खेळ खेळत होते. रेणुका स्तिमित होऊन बराच वेळ त्यांची जलक्रीडा पाहत राहिली. पाहताना तिला वाटले, हे सुख काही आपल्या नशिबी नाही. मलाही स्वामीसमवेत अशी जलक्रीडा करता आली असती तर फार बहार आली असती. जीवन रंगीन झाले असते. पण ऋषींना रंगीन जीवन वर्ज्य आहे याचा क्षणभर तिला विसर पडला. ती गंधर्वावर मोहित झाली. त्यांच्या जलक्रीडेवर मोहित झाली. त्याचा परिणाम असा झाला की पूजेसाठी पाणी आणायला खूप उशीर झाला. आपली जलक्रीडा संपवून गंधर्व निघून गेला. रेणुका भानावर आली. आपल्याला उशीर झाला हे तिच्या लक्षात आले. भरभर स्नान उरकून ती पूजेसाठी पाणी घेऊन आली. पण तोपर्यंत जमदग्नी भयंकर संतापला होता. त्याने गर्जना करीत विचारले, रेणुके, आज तुला उशीर का झाला? खोटे बोलून काही उपयोग नव्हता म्हणून तिने सर्व खरे सांगून टाकले. ऐकून जमदग्नी आणखी भडकला. जवळच त्याचा थोरला मुलगा रुम्णवान उभा होता. त्याला आज्ञा देत म्हणाला, रुम्णवान, तुझी आई गंधर्वाच्या जलक्रीडेला भुलली, मोहित झाली. तिला मोहाने ग्रासले आहे. अशी स्त्री माझ्या आश्रमात नको. तू आता तिचा वध कर. वधाचा हुकूम ऐकून तिचा थरकाप उडाला. तिने त्याची विनवणी केली, पण जमदग्नी क्रोधायमान झाला होता. ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यावेळी रुम्णवान म्हणाला, मी मातेचा वध कसा करू? नऊ महिने जिने मला आपल्या उदरात सांभाळले तिचा वध नाही करू शकत मी. आणि पिताश्री, तिची हत्या करावी एवढे मोठे पाप तिने केले नाही. तिच्या मनास फक्त मोहाच्या गोष्टी आल्या. ती काही प्रत्यक्षात त्या मोहात पडली नाही. माझ्या आज्ञेचे उल्लंघन करतो आहेस तू. पुत्र म्हणून माझी आज्ञा तुला ऐकावी लागेल. रेणुकेचा वध कर. तरीही रुम्णवान तयार झाला नाही म्हणून जमदग्नी आणखी क्रोधायमान झाला. त्याने जवळचे शस्त्र उचलून रुम्णवानचा वध केला.